मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील पळशी येथे सोमवारी पहाटे मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या दोन वृद्ध महिलांना वाळू वाहतूक करणाऱ्या पिकअपनं जोरदार धडक दिल्यानं एका वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला असून दुसरी महिला गंभीर जखमी झाली आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून अवैध वाळूबाबत महसूल विभागाचे दुर्लक्ष असल्याची तीव्र चर्चा सुरू झाली आहे. म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास पळशीगाव हद्दीतील पिराची टेकडी देवीच्या मंदिराजवळील रस्त्याच्या कडेला दोन महिला मॉर्निंग वॉकसाठी पायी चालत होत्या. यावेळी मागून भरधाव वेगानं आलेल्या टाटा कंपनीच्या पांढऱ्या रंगाच्या इंट्रा पिकअप वाहनानं महिलांना जोराची धडक दिली. या अपघातात बाळाबाई दत्तात्रय गंभरे वयवर्ष अडुसष्ट यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय, तर लताबाई हनुमंत खाडे वयवर्ष साठ या गंभीर जखमी झालाय. धडक दिल्यानंतर आरोपी चालकानं महिलांना मदत न करता घटनास्थळावरून पलायन केले. या प्रकरणी फिर्यादी प्रकाश नाना खाडे यांच्या तक्रारीवरून म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवला असून तपास सुरू आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी भेट दिली असून तपास पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान संबंधित पिकअप वाहनातून वाळू वाहतूक होत असल्याची माहिती समोर आली आहे. अवैध वाळू वाहतुकीवर महसूल विभागाचं नियंत्रण नसल्यानं या प्रकाराच्या घटना घडत असल्याची स्थानिक नागरिकांची नाराजी आहे. म्हसवड पोलिसांनी गेल्या काही दिवसात अकरा अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करून तब्बल दीड कोटींचा महसूल वसूल केलाय. मात्र महसूल विभाग मात्र अजूनही झोपेत असल्याचं स्पष्ट होत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.